हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला अगदी चांगला जावो ही मी स्वामीचरणी परा प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही बघितल्याप्रमाणे आज गुरुवार आहे, त्याची सगळी पूजा माझी आवरलेली आहे, छानपैकी मस्तपैकी मांडणी झालेली आहे सगळी. तर बघू शकताय या पद्धतीने पूजेची मांडणी मी करून घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्याकडे कशा पद्धतीने पूजेची मांडणी करतात हे सुद्धा मला नक्की सांगा. बघू शकताय. तर शाळेत गेल्यानंतर आज शाळेमध्ये आमच्या वर्गात जी सानवी आहे, सानवीच्या बाबांच्या कंपनीतले हे सगळे एम्प्लॉईज आहेत. त्यांनी सगळ्यांनी मिळून काही पैसे जमवून शाळेसाठी किंवा मुलांसाठी लागणाऱ्या वस्तू शाळेत दिलेल्या आहेत. तर त्यामध्ये मुलांना ऑल इन वन हे एक बुक दिलेलं आहे, प्रत्येक मुलासाठी एक पुस्तक आणि प्रत्येक वर्गासाठी चार्ट अशा गोष्टी दिलेल्या आहेत. तर ते मुलांसाठी मुलांसोबत संवाद साधण्यासाठी वर्गात आलेले होते. तर तेव्हाचा हा संवाद मी त्यात काही चेंज करत नाही, तुम्ही ऐकू शकताय.
आहे ना.
आईकडे दिलं ना तू?
ताई, प्रत्येक वर्गात दोघांना बसवतो मग काहींना बोल बोलले तसं.
शिवम, शिवम.
इथं टाकलं दोघं बसताना.
तुझं आयडी
तुझं कुठं आहे सानवी? I card नाही आहे तुझं? हा, वाव, किती छान आहे.
त्याच्याकडे नाही.
छान छान छान, ती बघ, ती बघ, छान छान. फोटो नाहीये, फोटो नाहीये.
हे दोघं सारखेच आहेत, मस्ती करायचे. त्यांनी त्यांनी त्याचा पार्टनर बरोबर निवडला त्यांनी. माझा आहे ना, कुठे ठेवलं मी आता?
झालं झालं, मी बोलते सगळं बऱ्यापैकी. इथं दोघं जण कोणतरी बसा.
त्यानंतर गॅदरिंगची प्रॅक्टिस चालू होती. तर मुलांचं गाणं आहे जय जय श्रीराम बोलेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा, आणि त्यामध्ये शिवम हनुमानाचा रोल करतोय. तर त्याची प्रॅक्टिस चालू होती. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
त्यानंतर घरी येताना मला सुंदर सुंदर गोड गोड असे तीन कुत्र्याचे पिल्लू दिसलेले. तर रेग्युलर आम्हाला कुत्र्याचे पिल्लू दिसले, मांजरीचे पिल्लू दिसले की आम्हाला चपाती टाकायचीच असते. तर तो कार्यक्रम आटोपल्यानंतर आम्ही घरी आलो. तर माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.